नमस्कार मित्रांनो, राज ठाकरे किंगमेकर ठरणार का? मनसेला किती जागा मिळणार? याबाबत धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. चला तर जाणून घेऊया एक्झिट पोल काय सांगते. तर एक्झिट पोलच्या अंदाजानुसार मनसेला फार मोठे यश मिळताना दिसत नाही. अपक्ष आणि इतर यांमध्ये मनसेला स्थान देण्यात आले आहे. एक्झिट पोलनुसार मनसेला दोन ते चार जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर इलेक्ट्रोल एजनुसार मनसे, वंचित, एम I am, अपक्ष, इतर मिळून वीस जागा येऊ शकतात असा अंदाज आहे. चाणक्य एक्झिट पोलनुसार अपक्ष, मनसे, वंचितच्या उमेदवारांचा सहा ते आठ जागांवर विजय मिळेल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. मनसेकडून राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे प्रथमच निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. त्यामुळे मनसेची कामगिरी संपूर्ण राज्यात कशी राहते यापेक्षा माहीम मतदारसंघातून अमित ठाकरे बाजी मारणार का याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. अमित ठाकरे यांच्या समोर शिवसेना शिंदे गटाकडून सदा सरवणकर आणि ठाकरे गटाकडून महेश सावंत यांचे तगडे आव्हान होते. अमित ठाकरे यांनी जोरदार प्रचार करत मतदारांना निवडून देण्याचे आवाहन केले. आता मतदारांनी कुणाच्या पारड्यात कौल दिला हे तेवीस नोव्हेंबर रोजी स्पष्ट होणार आहे.